नमस्कार प्रेक्षकांनो, या सावलीचे जणू सावली या मालिकेत आता फायनली या इथे तुम्हाला पाहायला मिळेल की दोघांची मैत्री, सारंग आणि सावलीची मैत्री या ठिकाणी होताना दिसत आहे आणि दोघेही खूप खुश असतात. सावली तर हवेतच उडत असते. फायनली मैत्री झाली असेल, सारंगने स्वतः मैत्री मागितलेली असते, त्यामुळे ते ते अजूनच या ठिकाणी आपल्याला खुश दिसते. तर प्रेक्षकांनो, सध्या या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की ही सावली तुळशीसमोर तुम्हाला उभं राहताना या ठिकाणी दिसत आहे आणि बोलत असते, तुळशी आई सॉरी, रात्रीचं एक तर झाडांना पाणी घालू नये किंवा बोलू नये, त्रास देऊ नये, पण माझ माझं तुझ्याशिवाय कोण आहे म्हणून तुला इथे तुझ्याशीच बोलते. खरंच मला काही सुचत नाही आहे, काहीच उलगडत नाही आहे. सारंगने माझी फायनली फ्रेंडशिप केली, मला काय होते मला काहीच कळत नाही, असं बरंच ते मनात प्रश्न या ठिकाणी विचारताना दिसत आहे. आणि तिची अवस्था नक्की तिला काय होते तेच सुद्धा कळत नाही. ती प्रेमात पडले हे तिला अजूनही जाणवत नाही आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळते सोहम आणि बबलू इथे ताराच्या घराच्या खाली आलेले असतात. आज काही करून मी तिला प्रपोज करणार, मैत्रीसुद्धा कमीत कमी विचारणार असं बोलतो. दुसरं एक काम करणार, जाणार तू तिथं. तेव्हा हो, पण ही ताराचीच खोली का? आणि तिची आई असली तर मग ताराला बोल आणि आईशी पण बोल ना, काय पागल झालाय का तू, वेड आहे का, असं बोलताना या ठिकाणी तो सोहम बबलूवर चिडताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. परंतु यानंतर ते काय करायचं काय करायचं नक्की ताराची रूम आहे की नाही याचं टेन्शन आलं, तो शेवटी हिंमत करून वरती जातो आणि बरोबर ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की ताराची रूम ती निघते. आणि सोहम तू इथं काय करतोय एवढं रात्री, इथं येण्याची काय गरज आहे, मला तुझ्याशी बोलायचं होतं. नाही नाही, ही वेळ योग्य नाही आहे, आई जर चुकून इथे आली ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, तुझा इथून. नाही, मला एकच विचारायचं होतं, तू माझ्याशी फ्रेंडशिप करशील का? अरे वेड्या, ही काय वेळ आहे का, ही काय वेळ आहे का फ्रेंडशिपबद्दल विचारायची, मला त्यातलं काही माहीत नाही. एक काम कर, तू पहिला जा, इथे आई आली ना खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि इथे बाहेर आई येते, दरवाजा वाजवते, तारा दरवाजा खोल, तेव्हा ती सोहमला जा जा बोलत असते या ठिकाणी. आणि या ठिकाणी ही आई तिची आवाज देते, तारा दार उघड दार उघड. अरे आई आली, प्लीज तू आता जा इथून, मी काय बोलू शकत नाही, फ्रेंडशिपच्या खड्ड्यात गेली, तू जा. आणि मग हा घाबरून तिथून निघून जाताना दिसतो आणि मग दरवाजा खोलते, काय तारा इथं कोण आलं होतं का, मला आवाज येत होता, खरं सांग कोण आलं होतं का? तेव्हा नाही नाही कोण नाही आलं, अशाला या टायमिंगला कोण येईल, कोण नाही, तुझं काहीतरी गैरसमज होतंय. नाही, मला वाटतं इथं कोणतरी आलं होतं आणि तू इकडे तिकडे काय बघते सारखी. आणि ही गॅलरीमध्ये येते बघते आसपास तर कोणीच दिसत नाही आणि एवढी तू घाबरली का असं सुद्धा विचारते. नाही हॉरर मूवी बघत होते ना. तेव्हा ती बोलते एवढं रात्री ना हॉरर मूवी, तुला रियाज करायचा नाही का?
गप ते टी व्ही बंद करायचा आणि झोपायचं असं ठणकावून सांगताना ते दिसते. आणि खरं सांग कोण आलं नव्हतं का? ती आसपास सगळीकडे बघतो. तेव्हा बघ ना तू इथं कोण दिसते का तुला? बस तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा सिक्युरिटी सिक्युरिटी काय चालेल तुमचं? हे खिडकी उघडी ठीक आहे, हिने ठेव सिक्युरिटी गेट वगैरे सगळं का उघडे? ते बंद करा आणि लॉक करून घ्या. आणि हिला बोलते आता ना तू टी व्ही बघणं सगळं बंद कर, झोपायचं डायरेक्ट, कळलं का? आणि ती तिथून या ठिकाणी आपल्याला निघून जाताना दिसत आहे. शेवटी इथे सोहम इथे लटकलेला असतो त्या बाबलाच्या अंगावर या ठिकाणी पडताना दिसतोय. आणि नाही मला नीट पकडलं असं बोलताना दिसतंय. अजून किती पकडू तुला? मी प्रेमात या ठिकाणी माणसं पडताना दिसते, पण माणसं इथं अशी पडतात हे माहीत नव्हतं असं बोलताना तो या ठिकाणी दिसत आहे. आणि मग ते तसेच घरी येताना दिसत आणि सावली तिथंच असते. तेव्हा सोहम हा थोडासा घाबरतो. आता हिला काय उत्तर देतो, तेव्हा काय झालं होतं, तुम्ही कुठून आले होते, कुठे गेले होते हे प्रश्न विचारते. तेव्हा काय नाही ते टाळताना दिसत. तुम्ही मला सांगताय की सारंग बोला बोलू नाही नाही सांगतो. तेव्हा हा बबलू बोलून जातो की सारंग प्रेमात पडलाय काय. आणि मग तेव्हा जे काही गोष्टी बोलल्या असताना हे सावलीला या ठिकाणी आठवताना दिसते. आणि मग या ठिकाणी प्रेम पडले तो चांगली गोष्ट आहे ना. एक काम करा, तुम्ही तिच्याशी मनातील ज्या काही गोष्टी आहेत ते सगळं बोला, प्रेम व्यक्त करा. संवाद जास्त खूप महत्त्वाचा आहे, तेव्हाच तुमचं नातं पुढे जाईल. मला तुम्ही म्हणत होता सारंगला कधी प्रपोज करणार आहे, तुम्ही कधी करणार आहे ते सांगा असं बोलतो. या वहिनीने दिलेली म्हणजे सावलीने दिलेली आयडिया या सोहमला खूप चांगली पटते, आवडते सुद्धा. आता मी प्रपोज करणारच. आणि तो या ठिकाणी निघताना दिसतो. तेव्हा काय चाललं, कुठं चालला बबलू बोलतो प्रपोज करायला. अरे प्रपोज करायला कसा करणार, त्याचं काय प्लॅनिंग वगैरे काय गोष्टी आहे की नाही, काय डायरेक्ट जाऊन प्रपोज करणार आहे, असं कसं होईल? अरे हो विसरलोच, मी उत्साहाच्या भरात जात होतो, त्यासाठी प्लॅनिंग प्लॉटिंग सगळं काही करायला लागतं. तेव्हा तो बोलतो तुझ्या आजीने आजोबांनी काय प्रपोज केला होता काय? तेव्हा आजी आजोबाला कशामध्ये आणतो, फुल प्लॅनिंग करू असं या ठिकाणी बोलताना आपल्याला तो दिसत आहे. यानंतर पुढे मग तो बोलतो मी फुल प्रूफ सगळा प्लॅन केला, ठरवलं आहे, या ताराचं जेव्हा कॉन्सर्ट होईल त्या कॉन्सर्टमध्ये जाणार, तिला मी माझ्या मनातील ज्या काही भावना आहेत ते सगळं व्यक्त करणार, प्रपोज करणार. अरे वा, एक नंबर आयडिया आहे. पण तुला माहिती आहे का तिथं कॉन्सर्ट कसं आहे, किती आहे, काय नाही, त्या गोष्टी सगळे प्रॉपर माहिती काढावी लागेल, तेव्हा सगळ्या गोष्टी समजतील असं सोहम या ठिकाणी आपल्याला बोलत आहे. आणि दुसरीकडे इथे तुम्हाला पाहायला मिळते ही ताराची आई बसलेली असते रेस करत. तेवढं तिथे तारा येते, आई थोडा खूप महत्त्वाचा फोन आहे. तेव्हा नाही तुला कळते ना मी रेस करते, त्याच्यामुळं त्यांना सांग नंतर फोन कर. नाही खूपच महत्त्वाच्या व्यक्तीचा फोन आहे असं सुद्धा ती बोलते. यानंतर ती फोन घेताना दिसते आणि फोनवर बोलताना दिसते, मॅडम चौदा तारखेला व्हॅलेंटाईन डे आहे आणि त्या दिवशी तारा मॅडमचा कार्यक्रम व्हावा अशी आमची इच्छा आहे. तेव्हा तुम्हाला माहीत नाही का, आम्ही फक्त भंगीत भक्तिगीतं भावगीतं हे गातो, मग तुम्ही प्रेमगीत कसं काय बोलू शकता? तेव्हा प्लीज पब्लिक डिमांड आहे, पब्लिक डिमांडमुळे प्लीज तुम्ही या गोष्टीला होकार द्या, तुम्हाला हवी ती रक्कम आम्ही देऊ असं सांगताना समोरचा माणूस या ठिकाणी दिसतो. तेव्हा हिचं थोडंसं मत बदलला दिसतं. तेव्हा ठीक आहे, एक काम करते मी माझ्या पी एला आता फोन करते, सगळ्या गोष्टी सांगते, तुम्ही माझं पी ए तुम्हाला फोन करेल असं बोलून फोन ठेवताना दिसते. आणि ती तिच्या इथे पी एला फोन करते, माझं एक काम होतं, अर्जंट आहे, काही प्रेमगीतं रोमॅन्टिक गाणं मला पाहिजेत, लिहून द्याल का? तेव्हा हो, काय हरकत नाही, मी देऊन लिहून देऊन तुम्हाला पाठवतो असं तो बोलताना दिसतं. यानंतर मग ही तारची आई खुश होते, मला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती आणि या ठिकाणी फोन ठेवताना आपल्याला इकडे दिसत आहे. आणि दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळते इथे सोहम निवांत बसलेला असतो सोफ्यावर आणि त्याला एक फोन येतो आणि फोनवर खूप आनंदाची बातमी या ठिकाणी त्याला भेटते आणि तिथे भेटते की ह्या ताराचा कॉन्सर्ट फिक्स झाला आहे आणि तो चौदा फेब्रुवारीला म्हणजेच व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आहे असं समजतं. त्यानंतर तो फोन ठेवतो आणि बबलूला बोलतो बोलतो इकडे इकडे डान्स करतात, आपलं काम शेवटी फायनली झाले. तेव्हा बबलू काय काम, कसलं काम? ताराचा कॉन्सर्ट आता कळले चौदा तारखेला आहे आणि त्याच दिवशी मी प्रपोज करणार आहे. दोघेही एन्जॉय करताना मजा करताना या ठिकाणी आपल्याला फुगडी घालताना आपल्याला इथे दिसत आहे. तेवढंच सावली येते, काय झालं एवढं का तुम्ही खुश आहे? तेव्हा ते बोलते आपल्या सोमदादाची ट्रॅक गाडी पुढं सरकली, म्हणजे मला कळलं नाही काय म्हणताय. चौदा तारखेला तारा वहिनीचा इथे कॉन्सर्ट आहे आणि त्या दिवशी हा सोहम तिला प्रपोज करणार आहे असं तो बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि ते दुसरीकडं मम्मी हे काय चाललंय, प्रेमगीतं हे प्रेमगीतं त्या सावलीला जमणार आहे का? तेव्हा ती बोलते हो जमावंच लागेल, तुम्हाला माहिती आहे आता खूप कॉम्पिटिशन वाढले आणि कॉम्पिटिशनमध्ये या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. एकाच प्रकारचे गाणे आपण गाऊ शकत नाही. प्रेक्षकांच्या कलेने प्रेक्षकांना जी डिमांड आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे पूर्ण करावंच लागतात आणि त्यानुसार आपण करूया. नक्की ही गाईल सावली असं बोलून द्यायचं, पण तिला या सगळ्या गोष्टी जमणार आहेत का, कधी हे गाणं गायले का? तेव्हा ही ताराची आई बोलते का नाही, ती माझी पट्टशिष्य आहे, तिला प्रत्येक प्रकारचे गाणी सगळी काही जमतील, तू उगाच टेन्शन घेऊ नको आणि तिला हे सगळं मॅनेज करावंच लागेल. तेव्हा ही तारा बोलते हो तुझं बरोबर आहे, पण तिला या सगळ्या गोष्टीचा रियाज करायला लागेल आणि त्या घरामध्ये असं रियाज वगैरे सगळ्या गोष्टी करायला तिला जमणार आहे का? त्यामुळं तू नक्की विचार कर हे सगळं पॉसिबल आहे का? तेव्हा तू याचं टेन्शन घेऊ नको, तिला काय करायचं ते तिचं मॅनेज करेल ना. तू अभिषेक गीतकार जो काय आहे तू त्याच्याकडे पहिलं जा, त्याच्याकडून जी स्क्रिप्ट असेल गाण्यांची ती सगळी घे, कलेक्ट कर, नीट वाच आणि त्यानंतर ते सावलीपर्यंत पोचवायचं काम तू कर असं ती ताराशाही बोलताना त्याला आपल्याला दिसत आहे. आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.